श्री स्वामी समर्थ. नशीब बिघडवणारी ती छोटी कारणे कोणती आहेत ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, मंदिरातून देवाचे दर्शन घेऊन घरी आल्यानंतर पाय धुणे. नंबर 2, अंत्ययात्रेच्या पुढे चालत जाणे. नंबर 3, ब्राह्मणाला जेवण न देताच उपाशीपोटी घरी पाठवून देणे. नंबर 4, देवाला नैवेद्य ठेवताना डब्यामध्ये प्लॅस्टिकच्या पॅकेटमध्ये किंवा पेपरामध्ये ठेवणे. नंबर 5, पर्समध्ये सुट्टे पैसे आणि नोटा दोन्ही एकत्र ठेवणे. नंबर 6, मंदिरातून भांडे खाली करून घरी आणणे. नंबर 7, दान न देता भंडाऱ्याला जाऊन पोटभर जेवण करून येणे. नंबर 8, वयस्कर व्यक्ती किंवा लहान मुलांपासून खरेदी करताना भावामध्ये जास्त ओढाताण करणे. नंबर 9, दान देताना प्रत्येक वेळी आपले नातलग किंवा ओळखीच्या व्यक्तीलाच देणे. नंबर 10, घराच्या भिंतीमध्ये जास्त खुंटे असणे किंवा प्रमाणापेक्षा जास्त खिळे ठोकलेले असणे. नंबर 11, दरवाजावर देवाचा फोटो किंवा स्टिकर चिटकवलेले असणे. नंबर 12, ऑफिस बॅग किंवा आपली पर्स ठेवण्यासाठी घरात एखादी फिक्स जागा नसणे. नंबर 13, घरामध्ये कचरा किंवा खरकटे ठेवणे. नंबर 14, लक्ष्मी येण्याच्या वेळेस संध्याकाळी झोपणे, दात आणि नखे कुरतडणे.